Welcome to Neeti Katha Kids.
राजला सूर्यप्रकाशाने भरलेला समुद्रकिनारा खूप आवडत होता, पण त्याला नेहमी एकट्यानेच खेळायला आवडायचे. त्याचे छोटे फावडे वाळूत वेगाने फिरायचे, कारण त्याला कोणाचीही मदत नको होती. आज राजने एक भक्कम वाळूचा किल्ला बनवण्याचे ठरवले. असा किल्ला जो कधीच तुटणार नाही. त्याला एकट्याने हे आव्हान स्वीकारण्याची प्रचंड उत्सुकता होती. राजने खूप वेगाने वाळू गोळा केली, पण त्याचे छोटे फावडे आणि एकट्याने काम केल्यामुळे त्याला खूप थकवा जाणवला. त्याने बांधलेली पहिली भिंत लगेचच कोसळली, ज्यामुळे त्याला खूप निराशा झाली. पुन्हा प्रयत्न करूनही राजला मोठ्या लाटा त्याच्या जवळ येत असल्याचा आवाज आला. त्याला जाणवले की जर त्याने एकट्यानेच काम केले तर किल्ला वेळेवर पूर्ण होणार नाही आणि त्याला थोडासा एकटेपणा जाणवला. एक मोठी लाट त्याच्या जवळ आली आणि त्याने बांधलेला अर्धा किल्ला वाहून गेला. राजच्या डोळ्यात पाणी आले. त्याला भीती वाटली की त्याचे स्वप्न आता कधीच पूर्ण होणार नाही. अचानक त्याला इतर मुलांचा हसण्याचा आवाज ऐकू आला. त्याने पाहिले की ते एकत्र काम करत होते, एकमेकांना मदत करत होते. राजला आठवले, त्याच्या आईने सांगितले होते, एकत्र काम केल्याने कोणतीही गोष्ट सोपी होते. राज धावत त्या मुलांकडे गेला आणि त्याने नम्रपणे विचारले, "मी तुमच्यासोबत खेळू शकेन का?" मुलांनी आनंदाने त्याला होकार दिला आणि त्याला वाळूचे बादले घेऊन मदत करण्यास सांगितले. सर्वांनी मिळून काम केल्याने त्यांनी एक विशाल आणि मजबूत किल्ला बांधला, जो लाटांनीही तोडला नाही. राजला खूप आनंद झाला. खरोखरच शक्ती एकतेत असते.
Like, share and subscribe for more stories.